घरात होणाऱ्या याच 10 चुकांमुळे घरात पैसे येणे बंद होते आणि घरात कंगाली येते. श्री स्वामी समर्थ मित्रांनो. 1. देवघराची चुकीची जागा. 2. बेडवर बसून जेवण करणे. 3. घरातील पाण्याचा नळ सतत टपकत राहणे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. घरातील 10 अशा चुका ज्या तुमच्या घरात पैसे टिकू देत नाहीत आणि आर्थिक तंगी येते. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आपण कितीही मेहनत करून पैसे कमवत असलो तरी काही चुका आपल्या नकळत होत असतात, ज्या आपल्या घरी धन स्थिरावत नाही याला जबाबदार असतात. या चुका कोणत्या आहेत, त्या टाळण्यासाठी कोणते उपाय करता येतील याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या घरात आर्थिक समृद्धी आणा. नंबर 1, मुख्य दारावर अस्वच्छता आणि अडथळे ठेवणे. मुख्य दार हे कोणत्याही घराचे प्रथम प्रवेशद्वार असते. वास्तुशास्त्रानुसार आणि आध्यात्मिक दृष्टीने घरात येणारी सकारात्मक ऊर्जा दारातूनच येते. जर दाराजवळ कचरा तुटलेला असेल, तुटलेल्या वस्तू, फाटके पायपुसणे किंवा अस्वच्छता असेल तर धनलाभ कमी होतो. यासाठी हे उपाय आजमावून बघा. मुख्य दार स्वच्छ ठेवा. रोज संध्याकाळी दाराजवळ दिवा लावा. शुभचिन्हे जसे की स्वस्तिक किंवा शुभलाभ हे लावा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा यासाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. 2. देवघराची चुकीची जागा. अनेक घरात देवघर बाथरूमजवळ, स्टोवच्या शेजारी किंवा बेडरूममध्ये ठेवले जाते, जे वास्तुदोष निर्माण करते. यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. देवघर कोणत्या दिशेला असावे? उत्तर पूर्व दिशेला, ईशान्य कोपरा हे सर्वात उत्तम स्थान आहे. देवतांच्या मूर्ती किंवा फोटो स्वच्छ ठेवा. देवघरात मोडलेल्या किंवा तुटलेल्या मूर्ती ठेवू नका. 3. फुटलेल्या किंवा खराब वस्तू ठेवणे. घरात तुटलेल्या वस्तू, खराब घड्याळे, तुटलेली भांडी ठेवल्यास घरात गरीब येते. अशा वस्तूंमुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि पैशांची गळती सुरू होते. म्हणूनच अशा वस्तू शक्य तितक्या लवकर दुरुस्त करा किंवा घराबाहेर काढा. जुने निकामी कपडे किंवा बूट तसेच घरात साठवून ठेवू नका.
4. बेडखाली वस्तू साठवणे. अनेक लोक बेडखाली फालतू वस्तू ठेवतात, जसे की जुन्या चादरी, बूट, सामान, इतर वस्तू. यामुळे आर्थिक अडचणी वाढतात आणि झोपेतही अडथळे येतात. आणि बेडखाली कोणतीही वस्तू ठेवू नका. जर ठेवणे आवश्यकच असेल तर ते व्यवस्थित असावे. 5. संध्याकाळी घरातील कचरा बाहेर टाकणे. काही लोक संध्याकाळी किंवा रात्री घरातील कचरा बाहेर टाकतात. हे अत्यंत अशुभ मानले जाते आणि त्यामुळे पैशांचा अपव्यय होतो. यासाठी सकाळी किंवा दुपारीच कचरा बाहेर टाका. 6. घरात नेहमी अंधार ठेवणे हे चुकीचे आहे. काही घरांमध्ये दिवसभर अंधार असतो किंवा प्रकाशाची योग्य व्यवस्था नसते. यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि पैशांची कमतरता जाणवते. म्हणून दिवसा घरात नैसर्गिक प्रकाश यावा याची काळजी घ्या. संध्याकाळी घराच्या कोपऱ्यात दिवा लावा. 7. स्वयंपाकघरातील चुकीच्या सवयी. स्वयंपाकघर हे लक्ष्मीचे स्थान आहे, त्यामुळे येथे स्वच्छता आणि नियम पाळणे अत्यंत गरजेचे आहे. काही चुकीच्या सवयी: वापरलेली भांडी रात्रभर न धुता ठेवणे, स्टोव्ह खराब अवस्थेत ठेवणे, अन्न वाया घालवणे अशा सवयींमुळे रोज रात्री भांडी स्वच्छ करून झोपा. स्वयंपाकघरात टाकाऊ वस्तू साठवू नका. नंबर 8. घरात ताण, तणाव आणि वादविवाद करणे. ज्या घरात सतत वाद, भांडणं आणि तणाव असतो तिथे धन आणि समृद्धी टिकत नाही. वास्तुशास्त्र आणि फेंग शुईनुसार अशा घरात नकारात्मकता जास्त राहते. घरात प्रेम आणि सकारात्मक वातावरण ठेवा. ध्यान आणि मंत्रजप करा. यामुळे सकारात्मक परिणाम नक्की पाहायला मिळेल. नंबर 9. घरात टाकाऊ वस्तू साठवणे टाळा. अनेक लोक अनावश्यक वस्तू घरात साठवून ठेवतात. जुन्या नको असलेल्या वस्तू, पेपर, खराब इलेक्ट्रॉनिक वस्तू ठेवल्यास आर्थिक अडचणी येतात. घरात गरज नसलेल्या वस्तू वेळोवेळी बाहेर काढा. घरातील कोपऱ्यात अनावश्यक वस्तू ठेवणे टाळा. नंबर 10. पाण्याचा अपव्यय टाळा. वास्तुशास्त्रानुसार पाणी ही संपत्तीचे प्रतीक आहे. जर नळ गळत असेल किंवा पाण्याचा अपव्यय होत असेल तर घरात पैशांचा अपव्यय होतो. म्हणजे आपल्या घरात नळ गळत असेल तर तो त्वरित दुरुस्त करा. पाणी योग्य प्रकारे वापरा आणि वाया जाऊ देऊ नका. मित्रांनो, या 10 चुका आपण टाळल्या तर तुमच्या घरात आर्थिक स्थैर्य नक्कीच राहील.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.